नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जळगाव जिल्ह्यातील जून दोन हजार एकोणीसचा जो वादळी वारा व गारपिटीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत आलेली आहे मित्रांनो. तर ही मदत किती आहे, किती तालुक्यांसाठी आहे जळगाव जिल्ह्यातील, हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील माहे जून दोन हजार एकोणीस मधील वादळी वारा व गारपिटीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, निधी वितरित होणार आहे आणि लवकरच ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी जाणार आहे. तर बघा निधी किती आहे आणि कोणत्या तालुक्यांसाठी आहे. माहे जून दोन हजार एकोणीसमध्ये जळगाव जिल्ह्यातील सात तालुक्यातील वादळ व गारपिटीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीन कोटी पंचवीस लक्ष बेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, तीन कोटी पंचवीस लक्ष बेचाळीस हजार एवढा निधी आलेला आहे सात तालुक्यांसाठी. जो जळगाव जिल्हा आहे त्या जळगाव जिल्ह्यातील सात तालुक्यांसाठी हा निधी आहे. आणि हा जो निधी आहे मित्रांनो, लवकरच ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जमा होणार आहे. कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता शासनाची मंजुरी ऑलरेडी मिळालेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने हा जी आर होता. तुम्हाला जर हा संपूर्ण जी आर वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.